भिवंडी रोडवर या ठिकाणी लांबच लांब रांगा आपण कुडूस नाक्यावर आणि कुडूस नाक्यावरचं हे दृश्य आपण पाहताय. ट्रॉफिकच ट्रॉफिक, गाड्या गाड्या या ठिकाणी अर्धा अर्धा तास मात्र उभ्या राहताना पाहायला मिळत आहेत. लोकांना, नागरिकांना या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आली तर या ट्रॉफिकमधनं कशी निघेल हाही प्रश्न राहील. रुग्ण एखादा दगावण्याची शक्यता आहे, मृत्यू ओढवेल का? रोड तर जीव घेतोय, परंतु जे पेशंट हॉस्पिटलला जातील त्यांच्याही जीवाची पर्वा या ठिकाणी वाडा भिवंडी म्हणून रस्त्यावर मात्र दिसत नाहीये. वाडा तालुक्याला पाहिलं आपण तर केंद्रीय मंत्रीपद मिळालं, आदिवासी विकास मंत्रीपद मिळालं आणि या ठिकाणी बघितलं आपण तर खासदार आमदारांनी वाडा गजबजला प्रत्येक निवडणुकीमध्ये, परंतु वाडा भिवंडी रोडवर 12 तास आंदोलन श्रमजीवी संघटनेनं केलं असताना त्या 12 तास आंदोलनानंतरही रस्त्यावर खड्डे आणि ट्रॅफिक जाम ही अवस्था या वाडा भिवंडी मनोर रस्त्याची कुडूस नाक्यावर आपण बघू शकतायत. 12-12 तास आंदोलन करून सुद्धा यश मात्र येत नाहीये. मग मला सांगा, वाडा भिवंडी रस्त्याला अजून हवं तरी काय? आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, आजी माजी आमदार खासदार यांनी या रस्त्याकडे जर लक्ष दिलं अगोदर असतं किंवा आता दिलं तर येणारे गणपती या ठिकाणी खड्डेमयातून तर सुद्धा मुक्त होतील. येणारा बाप्पा हा वाडा भिवंडी रस्त्याच्या खड्ड्यावरनं येतोय याचं दुःख तुम्हा आम्हा सर्व नागरिकांना जरूर असेल, परंतु या ठिकाणी आपण बघू शकतायत अर्धा अर्धा तास कुडूस नाक्यावर ट्रॅफिक जाम, वाडा भिवंडी रोड. मी पत्रकार Suraj Patil, Suraj star news network. कहाणी वाडा भिवंडी रस्त्याची. गणपतीच्या उत्सव अगदी 2 दिवसाच्या तोंडावर असताना लोकांचे बेहाल, नागरिक त्रस्त, वैतागलेले नागरिक, या रस्त्यावर प्रवास करणारे चाकरमान्य, उद्योजक, नोकर वर्ग, शालेय विद्यार्थी आपण या ठिकाणी पाहतायत, व्यावसायिक, सगळ्यांना त्रास. वाडा भिवंडी रस्ता ट्रॅफिक जाम.